वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून संतोष देशमुखचा मर्डर केल्याची सगळी माहिती CIDला मिळालेली आहे. मला असं वाटतं की धनंजय मुंडेंचा आणि वाल्मिक कराडचा मोठ्या प्रमाणामध्ये जवळचा संबंध होताच होता.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रात वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार असल्याचं नमूद करण्यात आलंय. वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सूत्रधार असल्याने मंत्री dhananjay munde यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी दबाव अधिकाधिक वाढत चाललाय. दरम्यान karuna Sharma यांनी फेसबुकवर पोस्ट करत 3 मार्च 2025 रोजी राजीनामा होणार असल्याचा मोठा दावा केलाय. यावर आता केंद्रीय मंत्री ramdas athawale यांनी नाशिक येथे पत्रकारांशी संवाद साधत मंत्री dhananjay munde यांच्या राजीनाम्याबाबत एक मोठं वक्तव्य केलंय. ते नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
मला वाटतं की karuna munde आणि dhananjay munde यांचे काय संबंध आहे ते सगळ्यांना माहितीच आहे.
सर घ्या ना खाली, काय दिसत नाही.
परंतु karuna munde यांना जरी माहिती मिळाली असेल तर त्याबद्दल काय मला माहीत नाही आहे. पण एक गोष्ट खरी आहे की वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून संतोष देशमुखचा मर्डर केल्याची सगळी माहिती CIDला मिळालेली आहे, SITला मिळालेली आहे आणि त्याची भूमिका त्यांनी स्पष्टपणे मांडलेली आहे. परंतु मला असं वाटतं की धनंजय मुंडेंचा आणि वाल्मिक कराडचा मोठ्या प्रमाणामध्ये जवळचा संबंध होताच होता, पण या खुनाशी काही त्यांचा संबंध नसल्याचे कसले पुरावे तिथं अजिबात नाही. तरी अनेक वेळेपासून dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा ही मागणी मोठ्या प्रमाणात होती आहे. पण मला असं वाटतं की अजितदादांनी त्याचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. नीतिमत्तेवर आधारित मंत्रिपद काय फार मोठं नाही आहे आणि खुनाच्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेचा कसलाही संबंध नाही.
ए वैभव, वैभव, शुभम,
पण जो आरोपी आहे तो आरोपी मात्र त्यांचा फार जवळचा होता आणि त्यामुळं मला असं वाटतं की एक नीतिमत्तेच्या आधारावर dhananjay munde यांनी राजीनामा द्यायला हरकत नाही आहे, पण त्याचा निर्णय अजितदादा पवार यांनी घेतला पाहिजे.
थोडं इकडे बघ ना मित्रा.